राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे महायुतीचे प्रमुख नेते असून तेच मुख्यमंत्रीपदी कायम राहतील असं सांगत राज्यात मुख्यमंत्री बदलाच्या चर्चांना राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पूर्णविराम दिलाय. याबाबतची कल्पना अजित पवारांना दिल्याचं सुद्धा फडणवीसांनी स्पष्ट केलंय. पृथ्वीराज चव्हाणांनी केलेला दावा फडणवीसांनी फेटाळून लावलाय. मुख्यमंत्री eknath शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यानंतर राज्यात मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा सुरू आहेत. मात्र महायुतीचे मुख्यमंत्री eknath शिंदेच राहणार असल्याचं devendra fadnaviसांनी स्पष्ट केलंय.
या महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेच राहणार आहेत, दुसरा कोणीही मुख्यमंत्री या ठिकाणी होणार नाही.
मुख्यमंत्री पदाबाबत कुठलाही बदल होणार नाही याची कल्पना अजित पवारांनाही दिल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
ज्यावेळी महायुतीची चर्चा झाली, अजितदादांना त्या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे याची कल्पना देण्यात आली आहे, ती त्यांनी स्वीकारली आहे.
राज्यातील सीएम पदाबाबत काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेला दावाही फडणवीसांनी फेटाळून लावलाय.
दहा तारखेला काही होणार नाही, अकरा तारखेला काही होणार नाही, झालंच काही तर आमचा विस्तार होणार आहे.
महायुतीच्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपला नेता मुख्यमंत्री व्हावा असं वाटतं, त्यात गैर काही नाही असंही फडणवीसांनी म्हटलंय. महायुतीच्या लोकांनी कोणताही संभ्रम निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा फडणवीसांनी केलंय. पावसाळी अधिवेशनामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवरून जुंपलेली असताना त्यात आता निधी वाटपाची भर पडली आहे. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी निधी वाटपात भेदभाव केल्याचा आरोप विरोधकांनी केला. यावरून उपमुख्यमंत्री devendra fadnaviसांनी थेट माजी मुख्यमंत्री uddhav ठाकरेंवर निशाणा साधला. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आमदारांच्या निधी वाटपाचा मुद्दा चांगलाच गाजला. राज्य सरकारकडून आमदारांना निधी वाटप करताना भेदभाव केला जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला.
सरकारच्या माध्यमातून निधीचं असमान वाटप हे निषेधार्ह आहे. त्या भागातील जनतेवर हा अन्याय आहे.
तुम्ही निधी देताय म्हणजे काय आपण ग्रेसफुली काहीतरी, मी आता मेहरबानी हा शब्द वापरत नाही, पण आमच्या इकडचा जो मतदार, आमच्या इकडचा नागरिक तो काय बांगलादेशवरून आलाय का?
या सगळ्या वादावर उपमुख्यमंत्री devendra fadnaviसांनी सरकारची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. तसंच विरोधकांचा आरोप खोडून काढताना महाविकास आघाडीच्या सत्तेतला निधी वाटपाची आठवण करून दिली.
विरोधी पक्षनेत्यांनी आज आम्हाला जे शहाणपण शिकवलं आहे, हे शहाणपण जर तेव्हाच्या सरकारला शिकवलं असतं तर कदाचित अशा प्रकारची परिस्थिती आलीच नसती.
अर्थ खात्याची जबाबदारी घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आमदारांना पंचवीस कोटीहून अधिकचा निधी मंजूर केलाय. मात्र त्यावरून आता राजकारण सुरू झालंय.
काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. यानंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांकडून एकमेकांवर यथेच्छ आरोप प्रत्यारोप सुरू असताना आज विधानभवनात एक वेगळंच चित्र पाहायला मिळालं आणि त्यामुळे चर्चेला एकच उधाण आलं. ajit pawar यांच्या बंडानंतर दोन्ही गटाकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू असताना आज विधानभवनात एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. जयंत पाटील आणि सुनील तटकरे यांनी एकमेकांना मिठी मारल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर दोघांमध्ये बराच वेळ चर्चाही झाली. विधानभवनात ही भेट झाली, त्याचे फोटो समोर आल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना एकच उधाण आलं.
व्यक्तिगत संबंध असू शकतात, त्याचा राजकीय अन्वयार्थ अर्थ काढणे योग्य नाही.
ajit pawar यांनी बंड केल्यानं राष्ट्रवादीत उभी फूट पडली आहे. जयंत पाटील हे sharad pawar गटात तर सुनील तटकरे हे ajit pawar गटात आहेत. विशेष म्हणजे ajit pawar यांच्याकडून नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील तटकरेंची निवड करण्यात आली आहे, तर sharad pawar यांच्या गटात असलेले जयंत पाटील राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असल्याचा दावा sharad pawar गटाकडून करण्यात आलाय. ajit pawar आणि त्यांचे समर्थक शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली. या फुटीनंतर sharad pawar गट आणि ajit pawar गटात आरोप प्रत्यारोप करण्यात आले. मात्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात वेगळ्याच कारणानं काका ajit pawar आणि पुतण्या आमदार रोहित पवार यांना फटकारलं. त्याचं झालं असं, आमदार रोहित पवार यांनी विधानभवनाच्या आवारातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन सुरू केलं. कर्जत जामखेड मतदारसंघातील प्रस्तावित एम I D C लवकरात लवकर मंजूर व्हावी या मागणीसाठी हे आंदोलन केलं गेलं. तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मात्र रोहित पवार यांना विधानसभेतून फटकारलं.
लोकप्रतिनिधींनी पण निवेदन दिल्यानंतर त्या एम I D सीचे चेअरमन आणि राज्याच्या उद्योगमंत्र्यांनी पत्र दिल्यानंतर त्याची गंभीरतेने नोंद घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीनं बसणं उचित नाही.
उद्योग विभागामार्फत कर्जतमध्ये एम I D C होण्याबाबत बैठकीचं आयोजन करण्याचं आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिलं. त्यानंतर आमदार रोहित पवार यांनी आंदोलन मागे घेतलं.
या अधिसूचनेच्या बाबतीत बैठक लावतो असा शब्द त्यांनी दिलेला आहे आणि अधिवेशन संपूस्तर अधिसूचना काढली जाईल.
रोहित पवार यांनी आंदोलन मागे घेतलं असलं तरी विधानभवनातल्या काका पुतण्याच्या संघर्षाची चर्चा रंगली. काही दिवसांपूर्वी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरातील कथित घुसखोरीचं प्रकरण चांगलं चर्चेत आलं. या घटनेच्या नंतर यावरून वाद प्रतिवाद सुरू होता. कोणी याला मंदिरातली घुसखोरी म्हटलं तर कोणी शंभर वर्षाची प्रथा असल्याचा दावा केला. आता त्र्यंबकेश्वर मंदिरातील याच कथित घुसखोरी प्रकरणाचे विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात पडसाद उमटले. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणी एस I T चौकशीचे आदेश दिले होते. या एस I T बाबत राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे यांनी मुद्दा उपस्थित केला. एस I T अहवाल कधी मिळणार हा सवाल त्यांनी उपस्थित केला. या प्रकरणात एका महिन्यात एस I T कडून अहवाल मागवण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली.
या असलेल्या परंपरेला छेद देण्याचा प्रयत्न कोणी केला आणि आपण एस आय टी नेमलेली आहे, या एस आय टीच्या माध्यमातून आपल्याला अहवाल काय प्राप्त झालेला आहे?
प्रथा परंपरा काही असतील तरी देखील प्रथा परंपरेच्या नावाखाली हुडदंग नाही करता.
कोणताही धर्म श्रद्धा पाळण्यास सरकार आडवं येणार नाही, मात्र एखाद्या ठिकाणी परंपरेच्या आड काही खोडसाळपणा होत असेल तर आम्ही सहन करणार नाही, असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय. नाशिकच्या चांदवडमध्ये भरधाव वेगाचा कहर पाहायला मिळाला. एस एसटीची वाट पाहत असलेल्या प्रवासी सुदैवानं यात बचावले. अपघाताचा हा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. mumbai आग्रा महामार्गावर नाशिकच्या काही प्रवासी एसटीची वाट पाहत होते. या दरम्यान समोरच्या बाजूनं भरधाव वेगानं एक डंपर आला. दुभाजक तोडून हा डंपर थेट विरुद्ध दिशेच्या रस्त्यावर आला. दुभाजकाला धडक दिल्यानं या भरधाव डंपरचा वेग काही प्रमाणात कमी झाला. दुभाजक तोडून हा ट्रक येत असल्याचं पाहून विरुद्ध दिशेच्या रस्त्यावर एसटीची वाट पाहत असलेले प्रवासी जीवाच्या आकांतानं दूर पळाले. त्यामुळे या ठिकाणी मोठा अनर्थ टळला. प्रवाशांनी क्षणाचाही विलंब केला असता तर अनेकांचा जीव गेला असता. नशीब बलवत्तर होतं म्हणून या सगळ्यांचा थोडक्यात जीव वाचलाय. अंगावर काटा आणणारी ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिक रोड परिसरात बिबट्याची प्रचंड दहशत आहे. शनिवारी रात्री आणि रविवारी पहाटे नाशिक रोड इथल्या आनंदनगर भागात बिबट्याचं दर्शन झाल्याचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलं होतं. असं असताना रविवारी रात्री नाशिकमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. नाशिक रोड परिसरात बिबट्याच्या संचारानं भीतीचं वातावरण असताना आनंदनगर भागात रविवारी रात्री साडेनऊ वाजता बिबट्यानं हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. वर्दळीच्या कदम लॉन्स परिसरातून जात असताना राजू शेख यांच्यावर बिबट्यानं पाठीमागून हल्ला केला. बिबट्याच्या हल्ल्याचे दृश्य सीसीटीव्हीत कैद झाली आहेत. बिबट्यानं झेप घेत शेख यांच्यावर झडप घातली. यावेळी या रस्त्यानं जाणाऱ्यांनी आरडाओरडा केल्यानं तिथं गर्दी जमली. या हल्ल्यात शेख यांच्या डोक्याला जखम झाली आहे. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबाबतची माहिती कळताच वन विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. गुलमोहर कॉलनीतील एका बंगल्यात बिबट्या शिरल्याचा कयास आहे. सध्या वन विभागाकडून बिबट्याचा शोध सुरू आहे. मात्र वर्दळीच्या रस्त्यावर बिबट्यानं केलेल्या हल्ल्यानं नाशिककरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अमरावती पोलीस दलातील सहाय्यक पोलीस आयुक्त भरत गायकवाड यांनी पत्नीचा आणि पुतण्याचा खून केलेला आहे. गोळी झाडून त्यांनी खून केलाय. त्यानंतर त्यांनी स्वतःवर सुद्धा गोळी झाडून आत्महत्या केली आहे. पुण्यातील बाणेर परिसरात पहाटे चार वाजता ही घटना घडली आहे. मोनी गायकवाड, पुतण्या दीपक गायकवाड अशी गोळी झाडून खून करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. तर भरत गायकवाड यांनी स्वतःवर गोळी झाडून स्वतःचं जीवन संपवलं.
या घटनेची माहिती मिळताच चतुशृंगी पोलीस घटनास्थळी पोहोचले.
तर ते वाईफवर फायरिंग केला, त्याचा आवाज बाहेर आला होता. त्या आवाजानंतर तात्काळमध्ये त्यांचा पुतण्या, मुलगा आणि सासू असे मध्ये सोडवण्यासाठी गे गेले असता त्या दरम्यान पुतण्याला पण एक गोळी लागलेली आहे आणि साहेबांनी स्वतः डोक्याला फायर करून आत्महत्या केली.
भरत गायकवाड हे अमरावती पोलीस दलात सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून कार्यरत होते, तर त्यांचे कुटुंबीय पुण्यात वास्तव्याला होते. ते सुट्टीसाठी नुकतेच पुण्यातल्या घरी आले होते. चतुशृंगी पोलीस या धक्कादायक घटनेचा तपास करतायत. नेमकी ही हत्या का झाली, नेमकं या हत्येमागचं कारण काय, त्यानंतर आत्महत्या करण्यामागचं कारण अजून कळू शकलेलं नाहीये. गेल्या काही दिवसात नाशिकमध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. काही दिवसांपूर्वी सिडको परिसरात गावगुंडांनी दहशत माजवली होती. ही घटना ताजी असतानाच विहित गाव या परिसरात गुंडाराज पाहायला मिळाला. नाशिकच्या विहित गाव परिसरात गावगुंडांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. मध्यरात्रीच्या सुमारास या गुंडांनी हातात कोयते मिरवत धिंगाणा घातला. या गुंडांनी कोयता मारून परिसरातल्या गाड्यांची तोडफोड केली. त्यानंतर रामकृष्ण हरी प्राईड इमारतीतल्या गाड्या गुंडांनी जाळल्या. काही दिवसांपूर्वी सिडको परिसरात भरवस्तीत रात्री दहा ते साडे दहा वाजेच्या सुमारास कोयता गँगनं धिंगाणा घातला. सुमारे वीस ते पंचवीस गाड्यांची तोडफोड केली. या घटनेच्या पाच ते सहा दिवसानंतर गावगुंडांनी पुन्हा एकदा कोयता घेऊन वाहनांची तोडफोड आणि जाळपोळ केली. नाशिकमध्ये पोलिसांच्या नाकावर टिचून गुंडाराज सुरू आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाचा गावगुंडांवर वचक राहिला नसल्याची संतप्त भावना नाशिककरांकडून व्यक्त होतीये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि टोल नाक्यांचा तसा जुना संबंध आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत राज्यात अनेक टोल नाक्यांची तोडफोड केली. आता राज ठाकरेंच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे पुत्र अमित ठाकरेंनी राजकीय वाटचाल सुरू केली आहे का, हा प्रश्न विचारला जातोय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी समृद्धी महामार्गावरच्या सिन्नरमधील टोलनाक्याची शनिवारी रात्री तोडफोड केली. अमित ठाकरेंना टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप करत मनसे कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी मनसेच्या आठ कार्यकर्त्यांना अटक केली. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी टोल नाक्याची पाहणी करून झालेल्या प्रकाराची माहिती घेतली.
ब्लॅक लिस्टेड फास्टॅगची खात्री करत असताना आणि जी काही त्यांची प्रोसिजर असेल वरिष्ठांना कळवणं, ह्या सर्व गोष्टी करत असताना तीन ते चार मिनिटाचा अवधी गेला.
कायदा हा सगळ्यांसाठी समान असल्याचं सांगत असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असं राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसेंनी स्पष्ट केलंय.
माझ्यासारखा कार्यकर्ता असू दे किंवा सामान्य नागरिक असू दे, सगळ्यांच्यासाठी कायदा एकच आहे.
टोल नाक्यांविरोधातल्या भूमिकेमुळे राज ठाकरेंना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाला होता. आता अमित ठाकरेंनीही तोच मुद्दा हाती घेतल्यानं इतिहासाची पुनरावृत्ती होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. घरात बनावट नोटा छापणाऱ्या एका टोळीचा सोलापूर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणात पोलिसांनी सात जणांना अटक केली आहे. या कारवाईमुळे मोठं रॅकेट समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
सोलापूरच्या मिरगणे कॉम्प्लेक्स गाळ्यातील व्यापाऱ्यांकडे दोन व्यक्ती बनावट नोटा खपवण्याच्या प्रयत्नात असल्याची गोपनीय माहिती एकोणीस जुलैला बार्शी शहर पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी सापळा रचत दोघांना ताब्यात घेतलं. या दोघांनी ज्यांच्याकडून नोटा घेतल्या त्यांच्याही पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. त्या चौघांकडे बनावट नोटा आढळल्या. त्यांच्या चौकशीत मोहोळ तालुक्यातल्या चिंचोळी काटी गावच्या तरुणाच्या घरात बनावट नोटा प्रिंटिंग करत असल्याची माहिती समोर आली. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी जवळपास पाच लाख रुपयांच्या नोटा जप्त केल्यात. अटक करण्यात आलेले सात आरोपी वेगवेगळ्या जिल्ह्यातले असल्यानं यात मोठं रॅकेट समोर येण्याची शक्यता आहे. राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस आणि पुराचा कहर पाहायला मिळतोय. या पुराचा सर्वाधिक फटका विदर्भ आणि नांदेडला बसलाय. अतिवृष्टीग्रस्तांच्या मुद्द्यावरून विधिमंडळात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. बुलढाणा, यवतमाळच्या काही भागात, वाशिम, अकोला, नांदेडमध्ये झालेल्या मुसळधार पावसानं पूर परिस्थिती निर्माण झाली. पुरामुळे शेतजमिनी मोठ्या प्रमाणात खरडून गेल्या, तर कष्टानं पेरलेलं पीक पुरात उद्ध्वस्त झालं. त्यामुळे राज्यातला बळीराजा संकटात सापडलाय. शेतकऱ्यांच्या याच मुद्द्यावरून विरोधक विधानसभेत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
पण शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबत नाही, गरिबाच्या डोळ्यातला अश्रू थांबत नाही आणि या सरकारवर आता शेतकऱ्यांचा भरोसा राहिलेला नाही.
सर्वेक्षणचे संपूर्ण रिपोर्ट मंत्रालयात आला, पण अजून सुद्धा त्यांना अतिवृष्टी आणि गारपीटची मदत मिळाली नाही.
पाच हजाराच्या ऐवजी दहा हजार रुपये देण्याचा निर्णय आत्ताच सरकारने घेतला आणि मुख्यमंत्र्यांनी तो आत्ता इथं सांगितला.
लाखोंचा पोशिंदा अडचणीत असताना त्याला मदत मिळणं आजची गरज आहे. त्यामुळे नेत्यांनी राजकारण न करता शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. बुधवारी मध्यरात्री रायगडच्या खालापूर इथल्या इर्शाळवाडीत दरड कोसळली. दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर एनडीआरएफनं बचाव कार्यात मोलाचं योगदान दिलं. त्यामुळे एनडीआरएफच्या कोकणातल्या बेस कॅम्पचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. इर्शाळवाडी दुर्घटनेनंतर दरडप्रवण क्षेत्रातल्या उपाययोजनांचा मुद्दा ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी विधानसभेत उचलला. कोकणात दरड कोसळण्याचा धोका आहे असं असताना रायगडमध्ये एनडीआरएफचा बेस कॅम्प नसल्याचा मुद्दा भास्कर जाधवांनी मांडला. एनडीआरएफचा बेस कॅम्प इतरत्र नेल्याचा आरोप भास्कर जाधवांनी केला. त्यावर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी उत्तर दिलं. एनडीआरएफचा बेस कॅम्प रायगडमध्ये करू अशी ग्वाही अजित पवारांनी दिली.
ज्या ठिकाणी हा बेस कॅम्प रायगड अलिबागमध्ये होणार होता त्याच ठिकाणी व्हावा आणि याकरता शासनानं पुढाकार घ्यावा.
जरूर राज्य सरकार लक्ष घालून तो बेस कॅम्प हा आपल्या रायगडमध्येच कसा होईल.
कोकणात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्तीच्या घटना घडतात. अशा दुर्घटना काळात रायगडमध्ये एनडीआरएफचा बेस कॅम्प असेल तर त्याचा कोकणाला निश्चित फायदा होणार आहे. सांगली आणि साताऱ्यात मुसळधार पाऊस झाला. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसानं दमदार हजेरी लावली. त्यामुळे धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे.
सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरसह घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. त्यामुळे कोयना धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. कोयना धरणात पाच टीएमसी पाण्याची वाढ झाली आहे. कोयना धरणातून एक हजार पन्नास क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर सांगलीतल्या शिराळा तालुक्यातल्या वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. धरण क्षेत्रात दमदार पावसानं हजेरी लावल्यानं चांदोली धरण चौऱ्याहत्तर टक्के भरलंय. सांगली जिल्ह्यातल्या शिराळा तालुक्यातल्या चांदोली धरण आणि वारणा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसानं वारणा नदी पात्राच्या बाहेर पडली आहे. त्यामुळे शेतात पाणी शिरलंय. दरम्यान यवतेश्वर घाटात सांबरवाडीजवळ धोकादायक स्थितीत असलेला दगड पोकलेनच्या मदतीनं हटवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. या पार्श्वभूमीवर साताऱ्याहून यवतेश्वरकडे जाणारी वाहतूक रात्री बारा पर्यंत दोन्ही बाजूने बंद ठेवण्यात आली आहे. मागील तीन चार दिवसांपासून नांदेड जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार आणि अतिमुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पैनगंगा नदीच्या पुरामुळे किनवट आणि माहूरमध्ये हाहाकार पाहायला मिळतोय. पावसाळा सुरू झाल्यावर पर्यटनस्थळी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. नांदेडमधील मराठवाडा विदर्भ सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीला पूर आल्यानं सहस्त्रकुंड धबधबा ओसंडून वाहतोय. त्यामुळे हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. अंदाजे शंभर ते दीडशे फुटावरून कोसळणारा सहस्त्रकुंड धबधबा पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरतोय. या सहस्त्रकुंड धबधब्याचा आनंद पर्यटक ऐंशी फूट उंचीच्या मनोऱ्यावरून घेत आहेत. या धबधब्याच्या काठावर पुरातनकालीन महादेवाचं मंदिरही आहे. या मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची पावलं आपसुकच सहस्त्रकुंड धबधब्याकडे वळतात. सहस्त्रकुंड धबधब्याचं विहंगम दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची झुंबड उडाली. तर अनेक पर्यटक आपल्या मोबाईलमध्ये हे सुंदर दृश्य टिपताना पाहायला मिळाले. प्रेमासाठी पाकिस्तान सोडून भारतात आलेल्या सीमा हैदरची देशभरात चर्चा सुरू आहे. अशाच सोशल मीडियातून ओळख झालेल्या मित्राला भेटण्यासाठी एक भारतीय महिला थेट पाकिस्तानात पोहोचली आहे. भारतातील एका महिलेनं फेसबुकवरच्या तिच्या मित्राला भेटण्यासाठी पाकिस्तान गाठलंय. राजस्थानमधल्या अलवर जिल्ह्यातल्या भिवाडी इथली अंजू आपल्या मित्राला भेटण्यासाठी पाकिस्तानात पोहोचल्याचं समोर आलं. अंजू पती आणि मुलांना सोडून पाकिस्तानात गेली आहे. पाकिस्तानात राहत असलेल्या फेसबुक फ्रेंडला भेटण्यासाठी तिने पाकिस्तान गाठलंय. अंजूचा विवाह दोन हजार सात मध्ये उत्तर प्रदेशातल्या अरविंद सोबत झाला. पतीसह अंजू भिवाडीत राहत होती. मात्र सहलीला जाण्यासाठी जयपूरला जाते असं सांगून ती घराबाहेर पडली. अंजू थेट पाकिस्तानातल्या खैबर पख्तूनख्वा इथं पोहोचली.
ये बता के गई थी कि जयपुर गई हूँ और मेरे को कल शाम को पता चला है कि चला ये चला कि लाहौर हूँ।
अंजू आता पाकिस्तानातच राहणार की तिचा पती आणि दोन मुलांसाठी ती परत येणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल.
गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असणाऱ्या ज्ञानवापी मशीद सर्वेक्षण प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं मोठा निर्णय दिलाय. मशिदीच्या सर्वेक्षणाला सर्वोच्च न्यायालयानं सव्वीस जुलैपर्यंत स्थगिती दिली आहे. न्यायालयानं याचिकाकर्त्यांना दोन दिवसांचा हायकोर्टात जायला वेळ दिलाय. ज्ञानवापी मशिदीचं शास्त्रीय पद्धतीनं सर्वेक्षण करण्याचे आदेश वाराणसी जिल्हा सत्र न्यायालयानं दिले होते. त्यानंतर सकाळीच पुरातत्व विभागाच्या तीस सदस्यांचं पथक ज्ञानवापी मशिदीत सर्वेक्षणासाठी दाखल झालं. सर्वेक्षणाच्या प्रक्रियेला सुरुवातही करण्यात आली. एकीकडे एएसआयचं पथक ज्ञानवापी मशिदीत सर्वेक्षणासाठी दाखल झालं असताना दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयात सर्वेक्षणाविरोधात मुस्लिम पक्षकारांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी नियोजित होती. ही सुनावणी सुरू होताच सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाचा आढावा घेतला. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं ज्ञानवापीच्या सर्वेक्षणाला सव्वीस जुलैपर्यंत स्थगिती दिली आहे. तसंच मशीद परिसरात आठवडाभर खोदकाम करायला सर्वोच्च न्यायालयानं बंदी घातली आहे. या प्रकरणाचा सर्वे अहवाल चार ऑगस्टपर्यंत सादर करण्याचे आदेश न्यायालयानं दिले. त्यामुळे या सर्वे अहवालानंतर न्यायालय काय निर्णय देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मेटा कंपनीनं थ्रेड्स ॲप लॉन्च केल्यानंतर अवघ्या काही दिवसात ट्विटरच्या युजर्सना भुरळ पाडली. त्यामुळे ट्विटरच्या युजर्समध्ये घट झाली आहे. इलॉन मस्क यांनी याचा धसका घेतला असून युजर्स ट्विटर सोडू नयेत यासाठी आता ट्विटरवर अनेक बदल करायला सुरुवात केली आहे. इलॉन मस्क यांनी ट्विटरचं स्वरूप बदललंय. ट्विटरचा लोगो असलेली चिमणी आता बदलली आहे. ट्विटरचा नवा लोगो एक्स असणार आहे. ट्विटरच्या चिमणीची जागा एक्स या लोगोनं घेतली आहे. इलॉन मस्कनं त्यांच्या बहुतेक कंपन्यांच्या नावांमध्ये आणि लोगोमध्ये एक्सचा समावेश केलाय. त्यामुळे ट्विटरच्या नवीन लोगोवर देखील एक्सचं वर्चस्व आहे. इलॉन मस्क यांनी एक्स लोगो असलेला एक व्हिडिओ ट्विट केलाय. तसंच एक्स या नवीन लोगोसह सुशोभित करण्यात आलेल्या मुख्यालयाचा फोटोही मस्क यांनी पोस्ट केलाय. इलॉन मस्क यांनी आपल्या प्रोफाईलवरच्या डिस्प्ले पिक्चरवर देखील हा बदल केलाय. यात मस्क यांनी एक्स लोगो ठेवलाय. तर या होत्या दिवसभरातल्या, राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्या, दमदार बातम्या. दमदार दहा या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज एटीन लोकमत.